पड पडन मेघराजा माझ्या बंधूच्या शेतावरी, त्याला की बाई बहिणीचा खर्च भारी, खर्च भारी. बहिणीचा खर्च भारी, त्याला बहिणीचा खर्च न भारी. त्याला की बाई बहिणीचा खर्च भारी, खर्च भारी. पड पडन मेघराजा असं पडायला बरव झालं. नंदी की बाई तासाला पाणी पेल, पाणी पेल. तासाला पाणी पेल माझ्या बंधूच्या शेतावरी. नंदी की बाई तासाला पाणी पेल, पाणी पेल, पाणी पेल. पड पडन मेघराजा नको करू तुझी लमिला. मामा माझ्या त्या मावळ्याचा, माझ्या की बाई दुबळ्याचा भाजीपाला, भाजीपाला. दुबळ्याचा न भाजीपाला मामा माझ्या त्या मावळ्याचा, माझा की बाई दुबळ्याचा भाजीपाला, भाजीपाला. पड पडन मेघराजा नको करू तू गाजन वाजा. धरणी की बाई म्हणी ती पती माझा, पती माझा. म्हणी ती पती माझा, धरणी म्हणी ती पती व माझा. धरणी की बाई म्हणी ती पती माझा, पती माझा. भूक लागली माझ्या पोटा, तानबाई तुझ मधर.
आता की बाई येईल सावकार सावकार. येईल सावकार, आता येईल सावकार. आता की बाई येईल सावकार सावकार. भूक लागली माझ्या पोटा, किती वाजल्या आई वई का. सोडा की बाई रोजाच्या बाई का बाई का. सोडा रोजाच्या बाई का, सोडा रोजाच्या बाई वई का. सोडा की बाई रोजाच्या बाई का बाई का. दिल्यान घेतल्याचा हिशोबाई व माझ्या घरी, तव माझ्या त्या भरवतारा. त्याला की बाई शोभते सावकारी सावकारी. शोभते सावकारी, त्याला शोभते सावकारी. त्याला की बाई शोभते सावकारी सावकारी. वाघ मारीला वाघ जाई, ससा मारीला गोळूईनी. तवा माझा या भरवतार आला की बाई शिकार खेळूईनी खेळूईनी. लसूण कोथिंबीर एका दंडाला पाणी व पिती. बहीण की बाई भावाला शोभा देते शोभा देते.